खांदेश्वर पोलिसांनी अठ्ठावन्न गुन्ह्यातील लाखो रुपयाचा जप्त केलेला मुद्देमाल केला नष्ट. खांदेश्वर पोलीस ठाणेकडील मागील पाच वर्ष कालावधीमधील अठ्ठावन्न गुन्ह्यातील पुण्यातील दारूचे बॉटल can, gutkha, cigarette जप्त करण्यात आलेला मुद्देमाल माननीय न्यायालयाचे आदेशाने नेवाळी येथे नष्ट करण्यात आला. खांदेश्वर पोलीस ठाणेकडील विविध दारूबंदी गुन्ह्यातील पासष्ट ई कलमान्वये दारूच्या बॉटल जप्त करण्यात आल्या होत्या. तपास पूर्ण होऊन आर ऑफिस त्याचे विरुद्ध माननीय न्यायालयाने आदेशाने तसेच संबंधित विभागाच्या आदेशाने आज रोजी गुटख्याचे पाच गुन्हे व दारूचे चाळीस गुन्हे अशा एकंदरीत दारू हे साडेपाच लाखाची आणि गुटखा साडेपंधरा लाखाचा मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असल्याने पोलीस ठाण्यात मुद्देमालच कक्षामध्ये ठेवण्याची जागा अपुरी पडत होती. या गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल पोलीस ठाणे येथे दीर्घ कालावधीपासून पडून राहायचा. ई एम सी ही संकल्पनेच्या माध्यमातून हायभाग म्हणून नष्ट करण्यात आला. सदर न्यायालयाचे आदेशाबाबत मुद्देमाल नष्ट करण्याबाबत माननीय न्यायालयाने राज्य उत्पादन शुल्क विभागास आदेश दिले होते. त्याप्रमाणे माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड यांच्या आदेशाचे पोलीस उपायुक्त सो परिमंडळ दोन विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पनवेल विभागाच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांच्या विशेष पथकाने खांदेश्वर पोलीस ठाणेकडील एकूण अठ्ठावन्न गुन्ह्यातील पाच लाखाच्या दारूच्या बॉटल तसेच साडे पंधरा लाखाचा गुटखा हा मुद्देमाल पोलीस उत्पादन शुल्क पनवेल वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे, खांदेश्वर पोलीस ठाण्याचे इतर स्टाफ यांच्या उपस्थितीत नेवाळी या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी पर्यावरणाची कोणत्याही प्रकारची हानी न होता तसेच अस्वच्छता न होता उपरोक्त नमूद मुद्देमालाचा नाश करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी दिली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
Navi Mumbai police आयुक्त माननीय भारंबे सर, जॉईंट साहेब तसेच झोन टूचे झोन टू सर यांच्या अथक परिश्रमाने पानसरे साहेब आणि तसेच आमचे ए सी पी राजपूत साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून गेली पाच वर्ष जो मुद्देमाल नष्ट करायचा बाकी होता तो मुद्देमाल माननीय कोर्टाच्या आदेशाने तसेच संबंधित विभागाच्या आदेशाने आज रोजी गुटख्याचे पाच गुन्हे व दारूचे चाळीस गुन्हे असा एकंदरीत जवळजवळ आम्ही दारू ही साडेपाच लाखाची और घुट गुटखा साडे पंधरा लाखाचा असा टोटल माल आम्ही आज अ, नष्ट केलेला आहे. तसेच एक्साईज डिपार्टमेंटचे अधिकारी माननीय अमित सर आमच्याबरोबर सोबत होते, त्यांच्या समवेत आम्ही हा सर्व मुद्देमाल नष्ट केलेला आहे.
हा गेली पाच वर्षाचा मुद्देमाल पोलीस स्टेशनला होता. साहेबांच्या, माननीय सी पी सरांच्या संकल्पनेतून जो मुद्देमाल कालबाह्य झालेला आहे, ज्याच्या केसेसचा निकाल लागलेला आहे, अशा केसेसचा मुद्देमाल नष्ट करावा. तसेच पोलीस स्टेशनला यामुळे अनावश्यक अनेक मुद्देमाल पडून राहायचा, त्यामुळे जागा कमी पडायची आणि त्याच अनुषंगाने खरं तर ई एम सी हे संकल्पना निर्माण झाली आणि त्याच संकल्पनेच्या माध्यमातून हा एक भाग म्हणून हा मुद्देमाल नष्ट करण्यात आलेला आहे.
सर, हे जे अंमली
ज्या केसेसचा निकाल लागलेला आहे त्या केसेसचा निकाल लागला, त्याच्या केसेसचा निकाल घेऊन संबंधित विभागाकडून त्यांच्या परवानग्या घेऊन हा माल नष्ट करण्याची संपूर्ण आयुक्तालयामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जात आहे. आमच्या झोन टूच्या हद्दीमध्ये तर गुटख्याच्या बाबतीमध्ये माझी नियुक्ती केली करण्यात आलेली आहे. आमच्याकडे टोटल अठ्ठावन्न गुन्हे झोन टूच्या हद्दीमध्ये आहे. त्यापैकी आतापर्यंत आम्ही आठ अठ्ठावीस गुन्ह्यांची मुद्देमाल नष्ट केलेला आहे.